महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे संस्कृती, विकास आणि ऐतिहासिक वारशातून उभारलं जाणारं, धगधगत्या नेतृत्वाचं कर्तृत्व गाजवणारं सुंदर राज्य. या सुंदर महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं सुशोभित करण्यासाठी ज्यांनी योगदान दिलंय ते म्हणजे गावच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचे विविध नेतृत्व. आज अशाच एका गावखेड्याकडून कर्तृत्वाच्या जोरावर उंच मजल मारू पाहणाऱ्या ऊसतोड कामगाराच्या पुत्राबद्दल जाणून घेऊया बिंदास भिडूच्या या भागात. शेतकरी कुटुंबातून आणि ऊसतोड हा मूळ व्यवसाय असलेल्या ऊसतोड कामगाराच्या घरात जन्मलेल्या महालगावचे सुपुत्र सुरेश भाऊसाहेब आल्हाट यांचाच हा प्रेरणादायी प्रवास. राजकीय वारशाकडे पदार्पण करणारे सुरेश आल्हाट हे एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन म्हणजेच शालेय जीवनापासूनच अविनाश गलांडे यांचे तगडे फॅन आणि खंदे समर्थक. दोन हजार सात ला अविनाश गलांडे यांच्या प्रचारानिमित्त सुरेश आल्हाट यांची राजकारणात एंट्री झाली. दोन हजार बाराला त्यांनी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून विजयी झाले. यावेळी त्यांना उपसरपंच पदाचा कारभार पाहण्याची संधी प्राप्त झाली. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस बाजार समितीची निवडणूक लढण्याची संधी मिळाली, विजयी झाले आणि संचालक पदाचा कारभार पाहिला. दोन हजार बावीस ला महालगाव ग्रामपंचायतच्या निवडणुकीत ते पुन्हा विजयी झाले आणि दोन हजार चोवीस ला पुन्हा याच महालगावच्या ग्रामपंचायतीवर गावचा कारभार पाहण्याची संधी त्यांना उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारून करता आली. त्यांच्या कार्यकाळात सरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांना मोठं योगदान दिलंय. दोन हजार बाराला अविनाश पाटील गलांडे यांच्या नेतृत्वात नवीन जिल्हा परिषद शाळेचं बांधकाम करण्यात आलं. दलित वस्तीत पाणी पुरवठा करण्याचे काम त्यांच्या हातून झालं. दोन हजार तेरा दोन हजार चौदाला संत जनार्दन स्वामी पाणी पुरवठा योजनेसाठी महत्वाचे पाऊल त्यांनी उचलले. दोन हजार एकोणावीस ला माता रमाई आवास योजनेतून बासष्ट घरकुलं मंजूर करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. दोन हजार वीस ला कोरोना काळात अविनाश पाटलांच्या नेतृत्वात क्वारंटाईन सेंटर सुरू करून रुग्णसेवेत प्रत्यक्ष सहभाग घेतला. दोन हजार बावीस ते तेवीस ला अहिल्यादेवी होळकर स्मारकाचा परिसर सुशोभीकरण करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. एकलव्यांचं स्मारक सुद्धा सुशोभीकरण करून आदिवासी वस्तीवर नळ योजना, जलकुंभ बांधून पाणी प्रश्न सोडविला. गावात पथदिवे, दलित वस्तीतून सिमेंट रस्ते यासारखी कामं त्यांनी केली. गावात पथदिवे लावत अंधारातील गाव प्रकाशमय केलं. दोन हजार तेवीस चोवीस ला माता रमाई योजनेअंतर्गत त्रेसष्ट घरकुलं बांधण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान होतं. पीएम आवास योजनेतून जवळपास दोनशे सोळा घरकुलांसाठी त्यांनी प्रयत्न केलेत. राजमाता अहिल्यादेवी होळकर या योजनेतूनही नऊ घरकुलं त्यांनी मंजूर करण्यात पुढाकार केला. वैयक्तिक लाभ देण्यासाठी एकशे तेहतीस विहिरी मंजूर केल्या, पैकी अडुसष्ट पूर्ण झाल्याची माहिती आल्हाट यांनी दिली. अभ्यासिका केंद्राचे बांधकाम केले. नऊ वस्त्यांमध्ये सिमेंट रस्ते पूर्ण केले. दोन हजार चोवीस पंचवीस ला आरोग्य केंद्र, वीज, शुद्ध पाणी, शाळेला शुद्ध पाणी, जिल्हा परिषद शाळेत डिजिटल ई प्रणाली राबवली. पाच अंगणवाड्यांना फर्निचर आणि खेळणी उपलब्ध करून दिली.
वेगवेगळी मंदिरं बांधकाम करू पाहता सप्ताहात देणगी देत प्रत्यक्ष सहभाग त्यांनी नोंदविला. राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलंय. बुद्ध विहाराच्या कामासाठी वेळोवेळी पाठपुरावा करण्यात त्यांचं योगदान राहिलं. सुरेश आल्हाट हे नेतृत्व आता महालगाव गणासाठी अविनाश पाटलांच्या वरदहस्तानं पंचायत समितीच्या आखाड्यातील कुस्तीचे प्रबळ दावेदार बनलंय. या कामात त्यांना अनेक दिग्गजांनी सहकार्य केलंय. यात प्रामुख्यानं अविनाश पाटील गलांडे, डॉक्टर अभयदादा थावरे, कैलास पाटील शेळके, पुंजाराम काळे, केशव पाटील शिंगारे, आबासाहेब काळे, विजय झिंजुर्डे, देविदास जाधव, चार्ल्स आव्हा आल्हाट, दादारुंजा आल्हाट, हरिभाऊ आल्हाट, राजेंद्र हुमे यांच्यासह कैलासवासी असलेले थोर समाज सेवक म्हणूया ज्यांना ते मधुकर थावरे यांचं योगदान लाभलंय. सामाजिक प्रश्न सोडविताना सरपंच रोहिणी आबा काळे, सुधाकर पाटील गलांडे, लताबाई हुमे, लताबाई भाऊसाहेब हुमे, शीतल राहुल आल्हाट, सोनम सतीश आल्हाट, सत्यभामा उत्तम मतकर, लीलाबाई दिगंबर आल्हाट, मधुकर पाटील शेळके, रुपाली संपत जाधव यांच्या सहकार्यामुळं आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादानं सुरेश आल्हाट यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा इथवरचा प्रवास यशस्वी ठरलाय. जर पंचायत समिती सदस्य पदाकरिता संधी प्राप्त झाली तर सुरेश आल्हाट हे नाव तालुकाभरात आपल्या कार्यशैलीनं उजळून निघेल, हे मात्र तितकंच खरं आहे.